नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे फ्री शौचालय योजना नेमकी काय आहे, त्यासाठी तुम्ही घर बसल्या ॲप्लिकेशन करू शकता का, काय कागदपत्र त्यासाठी लागतील आणि हे ॲप्लिकेशन तुम्ही घर बसल्या तेही अगदी फ्रीमध्ये कशा पद्धतीने करू शकता हे आपण पाहणार आहोत. तर मंडळी, चला अजिबात वेळ न घालवता सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, गरीब आणि गरजू लोकांसाठी केंद्र सरकारने स्वच्छ भारत अभियान ह्या अंतर्गत शौचालय योजना सुरू केली आहे. आता ही योजना नेमकी काय आहे हे आपण पाहूया. ज्या कुटुंबाकडे स्वतःचे शौचालय नाही त्यांना शौचालय बांधण्यासाठी केंद्र सरकार 12,000 रुपये एवढे अनुदान देतं. हे अनुदान मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. आता हा अर्ज कसा भरायचा, ह्यासाठी कुठल्या व्यक्ती, नेमकं कोण कोण पात्र आहे, कोण कोण हा अर्ज करू शकतं, ह्याची सविस्तर माहिती आपण या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ह्याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता स्टेप सगळ्या व्यवस्थित बघा. तर ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम स्वच्छ भारत मिशन म्हणजेच SBMच्या अधिकृत सरकारी संकेतस्थळावर जाऊन सिटीझन रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही नागरिक आहात इथलं हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. ह्या नोंदणीसाठी तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक तुमचा लॉग इन ID म्हणून वापरायचा आहे. नोंदणी यशस्वी झाल्यावर त्याच मोबाईल क्रमांकावर मिळालेल्या OTPचा वापर करून मग तुम्ही लॉग इन करू शकता. आता OTP आला, लॉग इन केलं की त्यानंतर न्यू ॲप्लिकेशन ह्या पर्यायावर, ह्या ऑप्शनवर क्लिक करून अर्ज भरण्यास सुरुवात करायची आहे. अर्जात महाराष्ट्र राज्य, तुमचा जिल्हा कुठला आहे, तुम्ही कुठल्या तालुक्यातील आहात, तुमची ग्रामपंचायत कुठली आहे आणि कोणत्या गावाचे आहात याचे नाव, भौगोलिक तपशील तुम्ही अचूक पद्धतीने नमूद करा. आता पुढील विभागात म्हणजे सेक्शन बी मध्ये शौचालय मालकाचे म्हणजेच सर्व तपशील भरणे आवश्यक आहे. यामध्ये आधार कार्डावर असलेले संपूर्ण नाव आणि आधार क्रमांक टाकावा लागतो. तसेच आधार क्रमांक पडताळून घ्यावा लागतो, व्हेरीफाय करावा लागतो. यासोबतच अर्जदाराची श्रेणी म्हणजेच APL, BPL आणि उपश्रेणी म्हणजे SC, ST, PH इत्यादी यांची माहिती भरावी लागते.
ह्या सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सेक्शन सी, ज्यात लाभार्थ्याचे बँक खाते त्याचे तपशील भरावे लागतात. ह्यासाठी तुमचा बँकेचा IFSC code टाकल्यास बँकेचे नाव, शाखेचा पत्ता आपोआप तिथे तुम्हाला दिसतो. त्यानंतर खाते क्रमांक दोनदा टाकून त्याची खात्री करावी लागते आणि बँक पासबुकच्या पहिल्या पानाची तुम्हाला प्रत म्हणजे फोटो तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावा लागतो. आता पुढील माहिती पाहण्या अगोदर मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहत आहात, कुठल्या शहरातून पाहत आहात, की मला कळेल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. चला आता पुढे फॉर्मची प्रोसेस पाहूया. आता वरील सर्व माहिती भरून झाल्यानंतर अप्लाय ह्या बटनावर क्लिक करून आपला अर्ज पूर्ण होतो आणि मग एक रेफरन्स नंबर तुम्हाला मिळतो, जो तुम्ही जतन करून ठेवणं फार गरजेचं आहे, म्हणजेच तो तुमच्याकडे असणं फार महत्त्वाचं आहे. अर्ज यशस्वीरित्या सादर झाल्यावर हे ॲप्लिकेशन ग्रामपंचायत स्तरावर म्हणजेच ग्रामसेवकांकडे पुढील पडताळणीसाठी, व्हेरिफिकेशनसाठी पाठवले जाते. मग ग्रामसेवक येऊन त्या जागेची तपासणी करून पडताळणी करतात व जसजसं शौचालयाचं बांधकाम पूर्ण होत जाईल तसतसे त्याचे फोटो घेऊन पुढील मंजुरीसाठी पाठवले जातील. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यावर नंतरच मग पात्र लाभार्थ्याला 12,000 रुपयांचे अनुदान दिले जाते. तर मंडळी, अशा पद्धतीने हा अर्ज तुम्ही अगदी सहजरित्या घर बसल्या करू शकता आणि घर बसल्या 12,000 रुपयांचा सरकारी लाभ मिळवू शकता. जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, कामाचा वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.